नमस्कार, मी बाळासाहेब सोळंकुरे पाटील, Gujargad natural farmer producer company व्यवस्थापक संचालक. आज जे स्मार्ट प्रकल्पाअंतर्गत बायर सेलर मीट या ठिकाणी आयोजित केली, ही आपल्या शेतकरी उत्पादक कंपनीच्या संचालक, सभासद यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. कारण आपला शेतकरी हा गेल्या अनेक वर्षापासून स्वतःच्या शेतामध्ये काबाडकष्ट करून शेतमाल पिकवत आहे, पण त्याला विक्रीची आतापर्यंत संधी उपलब्ध किंवा त्या पद्धतीचे कौशल्य मिळाले नाही. पण शेतकरी उत्पादक कंपनीची स्थापना झाल्यापासून आणि त्याचबरोबर जागतिक बँकेने अर्थसहाय्य दिल्यामुळं आणि कृषी आत्मा सहकार पणन आणि अपेडा या कृषी विभागाच्या सर्व एजन्सीच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारे विक्री व्यवस्थेचा प्लॅटफॉर्म या ठिकाणी उपलब्ध केलेले आहे. या अनुषंगाने मी सर्व शेतकरी उत्पादक कंपनीच्या माध्यमातून या ठिकाणी आवर्जून सांगू शकतो, या बायर सेलरचा उपयोग आपल्या सर्व शेतमालाचा विक्री करून देशाचा एक्सपोर्ट वाढवण्यासाठी होईल.